नमस्कार, anjaligadgils channelवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. कांद्याची पात आणि तिचे आपल्या आहारातले महत्त्व आणि उपयोग. तर कांद्याची पात तुम्ही घरच्या घरी एखाद्या आपल्या कुंडीत, बाल्कनीत सहजपणे उगवू शकता. एवढे मोठे कांदे मिळणार नाहीत, पण पात नक्की मिळेल.
आपण कुंडीत 2-4 कांदे छोटे छोटे पेरूनसुद्धा पात उत्तम उगवतो किंवा बाजारातून आणलेली कुठलीही पात घरी आणल्यावर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यातली थोडीशी मरगळलेली किंवा सडलेली पात असेल ती काढून टाकायची आहे. पात खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यात व्हिटॅमिन A, C, K, fibre भरपूर प्रमाणात असतं. हिरव्या रंगाच्या सर्व पालेभाज्यात जे असतं ते पातीतही असतं. त्यामुळे आपलं पोटाचं आरोग्य सुधारतं, पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, दृष्टी सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित होते. आपली ब्लड शुगर लेव्हलही नियंत्रित ठेवण्यासाठी ही पात मदत करते. पातीमध्ये प्युटीन आणि झेक्सॉन्थिन नावाचे जे एन्झाईम्स असतात त्यामुळे ती अँटीऑक्सिडंट म्हणूनही उत्तम कार्य करते. पातीतले कॅल्शियम, मॅग्नेशियम हाडांना मजबूत ठेवण्यास मदत करते. पात आपण अनेक प्रकारे वापरू शकतो. वेगवेगळी पिठं, भाचाणी, बेसन, मुगाचं पीठ वापरून केलेली भाजी अतिशय सुंदर लागते. डाळीचं पीठ घालून केलेला भरपूर पात घालायची, झुणका तर खूपच छान लागतो आणि त्याचा रंगही छान दिसतो. पराठा करता येतो, पचडी करता येते. असे अनेक पदार्थ आपण पातीपासून करून आपल्या आहारात त्याचा समावेश करू शकतो.
हल्ली घरात दोनच माणसं राहतात आणि अख्खी कांद्याची पात खपत नाही. त्यासाठी मी आता तुम्हाला एका जुडीपासनं काय काय करता येतं ते दाखवणार आहे. भरपूर पात घालून गेलेलं घट्ट किंवा सैलसर पिठलं करता येतं. त्यासाठी नेहमीसारखी मोहरीची, हळद, हिंग, तेलाची फोडणी करून घ्यायची आहे. थोड्याशा लसूण पाकळ्या घालून ही फोडणी खमंग करून घ्यायची आहे. ह्यात थोडी कांदा पात घालून, उरलेला रात्रीचा भात घालून सुरेखसा फोडणीचा भातही होऊ शकतो. आता आपण त्यात एक मोठी वाटी भरून थोडा चिरलेला कांदा आणि पात घालतोय. ती पात छान परतून घेतोय. पाणी घालायची अजिबात गरज नाही.
पातीचा हिरवा रंग तसाच छान राहतो. आता मी एक 1.25 ते 1.5 वाटी पाण्यामध्ये साधारण 4 टीस्पून आपलं बेसन घालून मिक्स करून घेतलं आहे. चवीप्रमाणे तिखट मीठ घातलं आहे. ते छान एकजीव करून आता मी त्या पातीवर ओतणार आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी ताक घेऊनही हे पिठलं करू शकता. आपण जे रावण पिठलं म्हणतो त्याच्यासारखी चव येते, पण भरपूर पात असल्यामुळे चवीला खूप छान लागतं. सतत ढवळत ढवळत आपल्याला जेवढं घट्ट हवं आहे तेवढं ठेवायचं.
पोळी, भाकरी, भात सगळ्याबरोबर छान लागतं. मी सांगितलेल्या प्रमाणात 2 लोकांसाठीचं पातीचं पिठलं हे असं दिसतं. पातीची बेसनाच्या ऐवजी भाजणी घालून केलेली भाजीही अतिशय सुंदर होते, सुंदर लागते. नेहमीच्या आपल्या तेलाच्या हळद, हिंग, मोहरीच्या फोडणीवर छान भिजवलेली मूग डाळ, कांद्याची पात आणि कांदा, मीठ आणि तिखट घालून केलेली भाजीही खूप छान होते. तीच कांद्याची पात, थोडासा कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, मूग डाळ, थोडंसं तिखट, मीठ, लिंबाचा रस, साखर घातलेली पचडीही खूप छान लागते. एक कांद्याच्या पातीची जुडी आणल्यावर त्याच्यापासून मी अनेक प्रकार केले, ते सगळे तुम्हाला दाखवले. हा पराठाही कांद्याच्या पातीचाच आहे, फक्त रंगासाठी थोडा पालक घातलाय. पालक कांद्याची पात बारीक चिरून छान फिरवून घेतलाय. त्यात मावेल एवढी कणिक, थोडंसं आलं मिरची लसूण वाटण असं घालून हा पराठा केलाय. हे सगळे पदार्थ खूप चविष्ट लागतात, नक्की करून बघा.